भाजक्या पोह्यांचा चिवडा करण्यासाठीचं साहित्य: भाजके पोहे अर्धा किलो, तेल एक वाटी, दोन वाट्या उभट बारीक चिरलेला कांदा, प्रत्येकी एक वाटी कच्चे शेंगदाणे, गोटा खोबरे, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या चवीनुसार. फोडणीसाठी मोहरी, धणे, बडीशेप, जिरे, हिंग, तीळ, हळद, तिखट आणि चवीनुसार मीठ, साखर, चाट मसाला. हे भाजके पोहे आहेत, चाळणीतनं चांगले चाळून घेतलेत. हे भाजलेलेच असल्यामुळे पुन्हा भाजायची गरज नाही, पण जर का नरम पडलेले असतील तर नक्की भाजून घ्या. चिवड्याच्या डब्यामध्ये अर्धे पोहे ठेवायचे आणि अर्धे पोहे पसरट वाडग्यामध्ये काढून ठेवायचे. लोखंडी कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये एक वाटी तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की कांदा घालायचा, मंद आचेवर परतत राहायचं. साधारण अर्धा तास लागतो कांदा छान कुरकुरीत व्हायला. सगळे जिन्नस तळून झाले की आपल्याला पसरट वाडग्यामध्ये जे पोहे काढून ठेवलेत त्यावर ते घालायचे. आता खोबरं तळून घ्यायचं आहे. त्यानंतर कच्चे शेंगदाणे, दाणे काढून झाले की गॅस बंद करायचा आणि कढीपत्ता घालायचा, म्हणजे कढीपत्त्याचा रंग छान हिरवा राहतो. पुन्हा गॅस चालू करायचा आणि हिरवी मिरची तळून घ्यायची. मिरचीचा तिखटपणा सगळा आता ह्या तेलात उतरेल. मिरची कुरकुरीत तळून झाली की ती काढून घ्यायची. आता हे जे उरलेलं तेल आहे यातच आपल्याला फोडणी करायची आहे. मोहरी, धणे, बडीशेप, जिरे, हिंग, तीळ, हळद आणि तिखट. लगेचच गॅस बंद करायचा, फोडणी एकदा ढवळून घ्यायची. चिवड्याच्या डब्यामध्ये मीठ, साखर, चाट मसाला आणि सगळे तळलेले जिन्नस घालून घ्यायचेत. कांदा छान कुरकुरीत तळला गेलाय आणि त्यावर फोडणी ओतायची. आता डब्यातच हा चिवडा आपल्याला हलवत राहायचा आहे साधारण दहा मिनिटं आणि हा डबा दोन तास साधारण तसाच ठेवून द्यायचा, झाकण लावायचं नाही आहे. झाकण जर का लावलं तर चिवडा मऊ पडेल. दोन तासानंतर सगळं तेल, सगळी फोडणी पोह्यांना व्यवस्थित लागलेली दिसेल. पूर्ण गार झाल्यावर मात्र लगेचच झाकण लावायचं. आणि हा चिवडा घरात केलेला असताना एकदा तरी मटकी भेळ करायची.